नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. 2023 ठरले गेल्या 174 वर्षातील सर्वाधिक उष्ण वर्ष. मराठवाड्यात भीषण पाणी टंचाई, 100 प्रकल्प कोरडे. भारत तांदळामुळे बिगर बासमती तांदळाच्या दरात घसरण. कोबी मंचुरियनमध्ये फूड कलर वापरल्यास 7 वर्षांची कैद आणि देशात युरियाची कमतरता भासणार नाही, केंद्राची ग्वाही. आता बातम्या विस्ताराने. सन 2023 हे गेल्या 2 शतकातील सर्वाधिक उष्ण वर्ष ठरलं आहे. या वर्षाने उष्णतेचा गेल्या 174 वर्षातील रेकॉर्ड मोडून काढलाय. जागतिक हवामानशास्त्र संघटना WMOने मंगळवारी प्रसिद्ध केलेल्या अहवालातून ही बाब समोर आली आहे. 2023मध्ये जागतिक सर्वसाधारण तापमानात 1.45 अंश सेल्सिअसची वाढ नोंदवली गेली आहे. त्याआधी 2016मध्ये 1.29 अंश आणि 2020मध्ये 1.27 अंश सेल्सिअस इतकी सर्वाधिक तापमानवाढ नोंदवली गेली होती. औद्योगिक क्रांतीपूर्वी 1850मध्ये याहून अधिक तापमानवाढ नोंद होती. हरितवायूचं वाढलेलं प्रमाण आणि एल निनो यांचा एकत्रित परिणाम असल्याचं WMOने म्हटलं आहे. 2022मध्ये पॅसिफिक महासागरातील ला निनाचं 2023मध्ये एल निनोमध्ये झालेलं स्थित्यंतर हा या असामान्य तापमानवाढीला मुख्यतः कारणीभूत ठरला आहे. सन 2099 अखेरीसाठी निर्धारित करण्यात आलेल्या 1.5 अंश सेल्सिअस या तापमानवाढीच्या जवळ आपण अवघ्या 23 वर्षातच पोहोचलो असल्याने ही सर्व देशांसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. 2023मध्ये दररोज महासागरांचे 32% क्षेत्र समुद्री उष्णतेच्या लाटांनी प्रभावित झाले आहे. याशिवाय समुद्राची पातळी उच्चांकी तर अंटार्क्टिकामधील हिवाळ्यातील बर्फाचा विस्तार नीचांकी नोंदवला गेला. मराठवाड्यातील ग्रामीण भागासह अनेक शहरातही भीषण पाणी टंचाईची स्थिती निर्माण झाली आहे. मार्चच्या मध्यापर्यंतच मराठवाड्यातील मोठ्या, मध्यम आणि लघु प्रकल्पात फक्त 25% पाणीसाठा शिल्लक आहे. विभागातील 100 लघु प्रकल्प कोरडेठाक पडले असून 269 प्रकल्प जे त्याच्या खाली आहेत. त्यामुळे अनेक गावात ट्रॅक्टरद्वारे पाणीपुरवठा सुरू केला गेला आहे. छत्रपती संभाजीनगरसह कन्नड, खुलताबाद, सिल्लोड तालुक्यामध्ये पाणी टंचाई वाढली आहे. सिल्लोड तालुक्यातील 25 गावात तर मार्चपासून 57 टँकरने पाणीपुरवठा होत आहे. गेल्या आठवड्यात पाण्याचा जार जागेवर 10 तर घरपोच सेवा 20 रुपयांना होता. आता जागेवर 20 रुपये आणि घरपोच 25 रुपये दर आकारण्यात येत आहेत. काही ठिकाणी प्रशासनाने प्रकल्पातून होणारा पाणी उपसा थांबवला आहे. विहिरींची पाणी पातळी कमी झाली आहे. शेततळ्यातील पाणी संपत आले आहे. अनेक शेतकऱ्यांना उन्हाळी मिरचीची लागवड करायची आहे, मात्र पाणी नसल्यामुळे ते हतबल झाले आहेत. यामुळे यावर्षी मराठवाड्यातील मिरचीचा पेरा घटण्याची शक्यता आहे. पुढील 3 महिने पाणी टंचाईची परिस्थिती राहणार असल्याने प्रशासनाने तातडीने उपाययोजना सुरू कराव्यात अशी मागणी आता होत आहे.
केंद्र सरकारकडून भारत लेबलखाली स्वस्त दरात तांदळाचे वितरण वाढविण्यात आले आहे. याशिवाय सरकारने व्यापाऱ्यांना दर शुक्रवारी तांदळाचा साठा जाहीर करण्यास सांगितले आहे. त्यामुळे एका महिन्यात गैरबासमती तांदळाच्या किमती 10% कमी झाल्या आहेत. National Agricultural Cooperative Marketing Federation, National Cooperative Consumer Federation आणि रिटेल चेन केंद्रीय भंडार यांच्यामार्फत भारत तांदूळ 5 किलो आणि 10 किलोच्या पॅकमध्ये 29 रुपये प्रति किलो दराने विकला जात आहे. वाढत्या महागाईमुळे जुलै 2023मध्ये सरकारने बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी तसेच 20% निर्यात शुल्क लादले होते. गेल्या महिनाभरात जागतिक बाजारातील भारतीय बासमती तांदळाच्या किमती 100 ते 200 डॉलर प्रतिटनाने घसरल्या आहेत. आता मागणी कमी आहे. निवडणूक काळात केंद्र सरकारकडून कठोर निर्णयांची व्यापाऱ्यांना भीती असल्यामुळे खुल्या बाजारातील तांदूळ दरात घसरण होत आहे. 65 रुपये किलोने विकल्या जाणाऱ्या सुगंधी गोविंदभोग तांदळाची किंमत घाऊक स्तरावर 55 रुपये किलोपर्यंत घसरली आहे. कमी निर्यात मागणी आणि मुबलक पुरवठा यामुळे तांदळाच्या किमती कमी होत आहेत. दुसरीकडे केंद्र सरकार लवकरच देशभरातील विविध रेल्वे स्थानकांवर मोबाईल व्हॅनद्वारे अनुदानित दरात भारत आटा आणि भारत तांदूळ देखील विकणार आहे. कोबी मंचुरियन आणि कॉटन कँडी म्हणजेच बुड्ढी का बालमध्ये वापरल्या जाणाऱ्या फूड कलरिंगवर कर्नाटक सरकारने बंदी घातली आहे. त्याचे उल्लंघन केल्यास 7 वर्षापर्यंत कारावास आणि 10 लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. राज्य सरकारच्या अलीकडील चाचणीत 171 कोबी मंचुरियन नमुन्यांपैकी 107 आणि कॉटन कँडीच्या 25 पैकी 15 नमुन्यांमध्ये आरोग्यास हानिकारक कृत्रिम अखाद्य रंग आढळला होता. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे कर्नाटकचे आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव यांनी सांगितले. कर्नाटकात रोडामाइन बी या कलरिंग एजंटच्या वापरावर बंदी घातली आहे. हा एक रासायनिक डाय रंग आहे. कपडे, कागद, चामडे, छपाई आणि प्लास्टिक यांना लाल व गुलाबी रंग देण्यासाठी तो वापरला जातो. त्यामुळे डोळ्यांना नुकसान होऊ शकते, श्वसन मार्गामध्ये जळजळ होऊ शकते. याशिवाय कॅन्सरचाही धोका असतो. त्यामुळे यापुढे टपरी, ठेल्यांवरील तसेच हॉटेल्समधील लाल रंगाच्या चमचमीत चायनीज मंचुरियनपासून दूरच राहा. देशात युरियाचा तुटवडा निर्माण होण्याची भीती केंद्र सरकारने फेटाळून लावली आहे. सरकारी मालकीच्या खत कंपन्यांना 25 मार्च 2025 पर्यंत युरिया आयात करण्याची परवानगी देण्यात आली आहे. देशातील युरियाचा वार्षिक वापर सुमारे 360 लाख टन आहे. त्यातील सुमारे 80 लाख टन परदेशी बाजारातून आयात केली जाते. गेल्या वर्षी देशात 357 लाख टन युरियाचा वापर झाला होता. युरियाचा वापर लक्षात घेऊन त्याचा तुटवडा भासू नये यासाठी केंद्र सरकारने सरकारी खत कंपन्यांना परदेशातून युरिया खरेदी करण्याची परवानगी दिली आहे.
इंडिया पोटॅश लिमिटेड, राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड आणि नॅशनल फर्टिलायझर्स लिमिटेड या कंपन्यांना ही परवानगी दिली गेली आहे. याशिवाय देशाला खताच्या क्षेत्रात स्वावलंबी बनवण्यासाठी नॅनो युरियाचेही उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जात आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.